नमस्कार मित्रांनो, आजच्या भागात आपण जाणून घेऊया मुलेठी या वनस्पतीबद्दल. चला तर बघूया. आपल्या आजूबाजूला अशा अनेक वनस्पती असतात ज्यांची नावे तर आपल्याला माहीत असतात, पण त्यांचे फायदे आणि नुकसान आपल्याला माहीत नसते. आपल्या निसर्गाने असे अनेक वनस्पती दिले आहे की आपल्या डॉक्टरची पण गरज पडत नाही, कारण आपण जर या वनस्पतींचे फायदे तसेच नुकसान जाणून घेतले तर आपण आपला व दुसऱ्याचा उपचारसुद्धा करू शकतो. त्यापैकीच एक म्हणजे मुलेठी नावाची औषधी वनस्पती आहे, ज्याचे की खूप फायदे आहेत. आता आपण जाणून घेऊया मुलेठीचे फायदे आणि नुकसान. सामान्यतः लोक सर्दी आणि खोकला यापासून आराम मिळवण्यासाठी या वनस्पतीचा वापर करत असतात. घसा खवखव्यात त्याचा वापर हा सर्वात प्रभावी आहे. तर या औषधी वनस्पतीचे फायदे केवळ इतकेच नाही, तर याचा उपयोग आयुर्वेदिक औषधे तयार करण्यासाठी सुद्धा केला जातो. चला तर मित्रांनो, आता आपण बघूया मुलेठी म्हणजे काय आणि मुलेठीचे फायदे काय आहेत, तसेच त्याचे आपण नुकसानही पाहणार आहोत. मुलेठी अल्सरमध्ये फायदेशीर ठरते. ज्यांना तोंडात फोड आले आहेत त्यांच्यासाठी मुलेठी खूप फायदेशीर आहे. तोंडाच्या अल्सरमध्ये मधाबरोबर मुलेठी घेणे खूप फायदेशीर ठरते. हे पोट किंवा आतड्याचे अल्सर देखील बरे करते. ज्या लोकांना स्मृतीच्या आजाराची तक्रार आहे त्या लोकांनी मुलेठीचे सेवन करावे. मुलेठीमुळे स्मरणशक्ती वाढते. मुलेठी मेंदूत उत्तेजन आणण्यास मदत करते. तसेच मुलेठीमध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी असते, ज्याचा मेंदूच्या पेशींवर खूप खोलवर परिणाम होतो. ज्यांना पचनाच्या समस्या आहेत त्यांच्यासाठीही मुलेठी खूप फायदेशीर आहे. मुलेठीमध्ये काही ग्लिसरीनाइज्ड आणि कंपाऊंड कार्बोक्झिलॉन असते, जे पचनक्रियेमध्ये फायदेशीर ठरतात. मुलेठीचे नुकसान. जेव्हा ते बऱ्याच काळासाठी वापरले जाते तेव्हा त्याचा दीर्घकालीन वापरामुळे अधिक वजन वाढू शकते. ज्या लोकांना हायपोथायरॉइडिझमची समस्या आहे त्यांनी कधीही मुलेठी सेवन करू नये. लिक्रिसिसमधील एस्ट्रोजन गुणधर्मामुळे संबंधित विकारांनी ग्रस्त असलेल्या लोकांसाठी हे खूप प्रभावी आहे. याच्या सेवनाने स्तनाचा कर्करोग आणि गर्भाशयाच्या कर्करोगासारख्या अनेक गंभीर समस्या उद्भवू शकतात. मुलेठीच्या अतिसेवनामुळे डोकेदुखी, स्नायू सुजणे, अशक्तपणा, श्वास लागणे, सांध्यातील जडपणा यासारखे रोग लोकांमध्ये उद्भवतात. कधीकधी पुरुषांमध्ये जास्त प्रमाणात मद्यपान केल्याने टेस्टोस्टेरॉनचे प्रमाण देखील कमी होते. लठ्ठपणा, मधुमेह, मूत्रपिंड आणि हृदय विकार यांसारख्या वैद्यकीय परिस्थिती असलेल्या लोकांनी मुलेठीचा वापर करू नये. मुलेठी गर्भवती महिला आणि बाळांसाठी हानिकारक आहे.